नमस्कार, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण हिंदू परंपरेमध्ये अ अनन्यसाधारण महत्त्व असणाऱ्या एका विषयाबद्दल चर्चा करणार आहोत. विषय म्हणजे ग्रहण, चंद्रग्रहण, सूर्यग्रहण. तर खग्रास चंद्रग्रहण हे दोन हजार पंचवीसमधलं भारतामध्ये दिसणार आहे की नाही याविषयी, आणि दिसणार असेल तर ग्रहण स्पर्श काय आहे, ग्रहण मध्य काय आहे, मोक्ष काय आहे आणि ग्रहण कालावधी किती असणार आहे, ग्रहण वेध काय असणार आहे, पुण्यकाल काय असणार आहे, पर्वकाल काय असणार आहे, राशी परतत्वे ग्रहण फल, हे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. खग्रास चंद्रग्रहण, हो, हे चंद्रग्रहण भारतामध्ये दिसणार आहे. सात सप्टेंबर रोजी रविवारी हे चंद्रग्रहण भारतात दिसणार आहे. ग्रहण स्पर्श काय आहे तर नऊ वाजून सत्तावन्न मिनिटे रात्री, ग्रहण मध्य आहे रात्री अकरा वाजून बेचाळीस मिनिटे, ग्रहण मोक्ष आहे उत्तर रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटे, ग्रहण कालावधी आहे तीन तास तीस मिनिटे. ग्रहणवेध काय असणार आहे? रविवारी सात दिनांक सात रोजी दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटांपासून ते ग्रहण मोक्षापर्यंत म्हणजे उत्तर रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत हे वेध पाळावेत. वेद काळात स्नान, पूजा, नित्यकर्मे, जपजाप्य, श्राद्ध ही कामे आपण करू शकता. परंतु कोणती कामे वर्ज्य आहेत, काय करू नये? तर वेद काळात भोजन वर्ज्य आहे, भोजन करू नये. आजारी, वृद्ध, बाल व गर्भवती स्त्रियांनी दिनांक सात रोजी सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांपासून ग्रहण मोक्षापर्यंत हे वेध पाळावेत. या सर्वांनी कटाक्षाने हे वेध पाळावेत. पुण्यकाल पर्वकाल काय असणार आहे? ग्रहण स्पर्शापासून ते मोक्ष वेळेपर्यंत म्हणजे रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते उत्तर रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत पुण्यकाल व पर्वकाल असणार आहे. आता पाहूयात राशी परतत्वे ग्रहण फल काय असणार आहे, कोणत्या राशीला शुभ फल असणार आहे, कोणत्या राशीला मिश्र फल असणार आहे, कोणत्या राशीला अनिष्ट फल असणार आहे, हे सगळं काही आपण पाहूयात.
शुभ फल असणाऱ्या राशी कोणत्या आहेत? मेष, वृषभ, कन्या, धनु. मिश्र फल असणाऱ्या राशी मिथुन, सिंह, तूळ, मकर. अनिष्ट फळ असणाऱ्या राशी कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन. ज्या राशींना अनिष्ट फल आहे त्यांनी व गर्भवती स्त्रियांनी हे ग्रहण पाहू नये. अनिष्ट फल असणाऱ्या राशींनी आणि गर्भवती स्त्रियांनी वेध तर पाळावेच, पण ग्रहण देखील पाहू नये. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर नक्कीच करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओवरती. चला तर धन्यवाद.